तभी से लगता था कि अपन Ashwatthama है, कभी नहीं मरेगा.
हा फेमस डायलॉग आपण सेक्रेड गेम्स या वेब सिरीज मध्ये ऐकलाच असेल. एखादी वस्तू किंवा गोष्ट अमर असली की आपण थेट तिला Ashwatthama ही पदवी देऊन टाकतो. मुळात Ashwatthama कोण हे सगळ्यांनाच परिचित आहे, पण हे पात्र महाभारतापासून किती गूढ होत गेलंय याबद्दल अनेकांना माहित नाही. हिंदू धर्मातील पवित्र ग्रंथ रामायण आणि महाभारत याच्याशी आपल्या भावना जोडलेल्या आहेत आणि त्यातील अनेक व्यक्तिमत्वांशी आपली श्रद्धा जोडलेली आहे. महाभारतात कौरव पांडवांचं युद्ध, त्यांची जीवनगाथा आणि त्यांच्याशी संबंधित व्यक्तींच्या अनेक रंजक कथा आहेत. या कथा आपण लहानपणापासून ऐकल्याच असतील. भगवान श्रीकृष्ण, अर्जुन, भीम, कर्ण अशा अनेक योद्ध्यांचं यात वर्णन केलंय. मात्र महाभारतातील अशा काही कथा आणि व्यक्ती आहेत ज्यांचा संबंध थेट आजच्या काळाशी सुद्धा जोडला जातो. यामध्ये घेतलं जाणारं प्रमुख नाव म्हणजे Ashwatthama. पण Ashwatthama जिवंत आहे असं का म्हटलं जातं? त्यामागचं रहस्य काय आहे? आणि गुजरातमध्ये अजूनही Ashwatthama खरंच दिसतो का? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेटसाठी बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. तर गेल्या पाच हजार वर्षांपासून Ashwatthama भटकतोय असं म्हणतात, म्हणजे त्याचं अस्तित्व आजही आहे, कारण तो Chiranjivi आहे. आता हे नेमकं प्रकरण काय आहे? तर सनातन धर्मानुसार असं मानलं जातं की या पृथ्वीवर अशा सात व्यक्ती आहेत ज्या अजूनही जिवंत आहेत, ज्यांना सप्त Chiranjivi म्हटलं जातं. जिवंत असणाऱ्या या सात व्यक्ती म्हणजेच परशुराम, हनुमान, महर्षी वेदव्यास, विभीषण, कृपाचार्य, महाबली आणि Ashwatthama. गुरु द्रोणाचार्यांनीच कौरव आणि पांडवांना शस्त्राचं ज्ञान दिलं होतं. पण हा Ashwatthama कौरव आणि पांडवांपेक्षा पूर्णपणे वेगळा होता. साक्षात शिवशंकरांचा आशीर्वाद त्याच्यावर होता. जन्मतःच त्याच्या कपाळावर एक दिव्यमणी होता, त्यामुळे त्याला तहान भूक लागत नव्हती. तसंच त्याच्यावर कोणत्याही शस्त्राचा परिणाम होऊ शकत नव्हता. आता महाभारताच्या युद्धावेळी हस्तिनापूरबद्दलची आस्था म्हणून गुरु द्रोणांनी कौरवांच्या वतीने युद्ध करण्याचा निर्णय घेतला आणि ते कौरवांचे सेनापती झाले. Ashwatthama ही त्यांच्यासोबत होता आणि तो दुर्योधनाचा चांगला मित्रही होता. दरम्यान या युद्धाच्या वेळी Ashwatthama ने अनेक पांडव योद्ध्यांना युद्धात मारलं होतं. अशा परिस्थितीत श्रीकृष्णांनी युधिष्ठिराला कूटनीतीचा वापर करायला सांगितलं. मग युद्धादरम्यान अशी बातमी पसरली की Ashwatthama मारला गेलाय. हे ऐकून द्रोण व्याकुळ झाले. त्यांनी युधिष्ठिराकडून सत्य जाणून घ्यायचं ठरवलं, कारण युधिष्ठिराची अशी ख्याती होती की तो आयुष्यात कधी खोटं बोलला नव्हता. अशातच द्रोणाचार्यांनी सत्य विचारलं तेव्हा युधिष्ठिर म्हणाला, Ashwatthama हतो नरोवा कुंजरोवा. याचा अर्थ Ashwatthama मारला गेलाय, पण मला माहित नाही की तो मनुष्य आहे की हत्ती. पण द्रोणांना केवळ Ashwatthama मारला गेलाय एवढंच ऐकू आलं आणि त्यांनी आपलं शस्त्र सोडलं.
द्रोणाचार्यांना निशस्त्र पाहून द्रौपदीचा भाऊ धृष्टद्युम्न याने आपल्या तलवारीने द्रोणाचार्यांचं मस्तक कापलं. द्रोणाचार्यांच्या मृत्यूनंतर पांडव युद्धात परत आले आणि त्यानंतर महाभारताचं हे युद्ध दुर्योधनाच्या मृत्यूनेच संपलं. महाभारताचं युद्ध संपल्यानंतर Ashwatthama ला आपल्या वडिलांच्या मृत्यूचा बदला पांडवांकडून घ्यायचा होता आणि पांडवांचा नाश करायचा होता. पुढे त्याने पांडवांशी युद्ध केलं आणि त्यावेळी त्यांचा नाश करण्यासाठी त्याने ब्रह्मास्त्र काढलं. Ashwatthama ब्रह्मास्त्र वापरताना पाहून अर्जुनानेही ब्रह्मास्त्र सोडलं. परंतु हे शस्त्र इतकं शक्तिशाली आहे की ते संपूर्ण जगाचा नाश करू शकतं, म्हणून श्रीकृष्णाने अर्जुनाला ब्रह्मास्त्र परत घ्यायला सांगितलं. मग अर्जुनाने ते मागे घेतलं. पण जेव्हा Ashwatthama ला ब्रह्मास्त्र परत घ्यायला सांगितलं गेलं तेव्हा त्याला ते कसं परत घ्यायचं हे माहित नव्हतं. म्हणून त्याने त्याची दिशा बदलली आणि अभिमन्यूची पत्नी उत्तरा हिच्या पोटात वाढणाऱ्या मुलाकडे गेली. या घटनेनंतर श्रीकृष्णाने त्याच्या कपाळावर जो दिव्यमणी आहे तो काढून टाकला. यानंतर ती जखम नेहमीच भळभळत राहिली आणि त्याने पोटातल्या मुलाला मारलंय, त्यामुळे तो स्वतः मरणासाठी तळमळ करेल आणि पृथ्वी नष्ट होईपर्यंत भटकत राहील असा शाप श्रीकृष्णाने त्याला दिला. पण आता प्रश्न पडतो की खरंच Ashwatthama शाप भोगतोय की ही केवळ एक दंतकथा आहे? यावर अनेक इतिहासकारांचं असं म्हणणं आहे की आजवर अनेक ठिकाणी Ashwatthama ला बघितल्याचा दावा केला गेलाय, पण त्याचे पुरावे कुणालाही दाखवता आले नाही. यामध्ये पहिली कथा अशी की मध्य प्रदेश येथील असीरगड किल्ल्यातील शिवमंदिरात रोज Ashwatthama येतो असं म्हटलं जातं, कारण इथे रोज सकाळी शिवपिंडीवर काही फुलं वाहिलेली आढळून येतात आणि इथल्या गावकऱ्यांच्या म्हणण्यानुसार हे पिंडीवर फुलं वाहण्याचं काम Ashwatthama च करतो. तसंच ज्या लोकांनी त्याला पाहिलंय त्यांचा एकतर मृत्यू झालाय किंवा ते मानसिक आजाराचे बळी ठरलेत असं देखील इथल्या जुन्या जाणत्या लोकांकडून ऐकायला मिळतं. त्याचबरोबर अशा अनेक दंतकथा ऐकायला मिळतात की त्यांच्याकडे Ashwatthama ने तेल हळदीची मागणी केली होती. आता दुसरी गोष्ट अशी की मध्य प्रदेशमध्येच विंध्याचल इथे खोदर महादेव हे ठिकाण प्रसिद्ध आहे. असं म्हणतात की हे ठिकाण Ashwatthama चं तपस्या करण्याचं स्थळ आहे. आजही या गुहेत Ashwatthama तपस्या करत असतात. तिसरी गोष्ट म्हणजे पायलट बाबा, जे स्वतः Ashwatthama ला भेटलेत. एकेकाळी जेट प्लेन चालवणारे प्रसिद्ध पायलट बाबा हे स्वतः Ashwatthama ला भेटलेत. हिमालयात सुळपणेश्वर मंदिरात आराम करत असताना त्यांना एक व्यक्ती दिसली, जी साधारण व्यक्ती नव्हती, कारण त्यांची उंची, त्यांच्या कपाळावर असलेली खोक यावरून पायलट बाबांना ती व्यक्ती असाधारण वाटली. त्यांनी त्या व्यक्तीचा पाठलाग केला आणि अखेर ते त्या व्यक्तीजवळ जाऊन पोहोचले. तेव्हा बाबांनी त्या व्यक्तीला आपण कोण आहात, कृपया मला सांगा अशी विचारणा केली. तेव्हा Ashwatthama यांनी त्यांची खरी ओळख सांगितली. चौथी आणि प्रसिद्ध आख्यायिका म्हणजे पृथ्वीराज चौहान यांच्याशी झालेली गाठभेट.
अकराशे ब्याण्णव साली जेव्हा पृथ्वीराज चौहान विश्वासघाताने लढाई हरले तेव्हा ते एकटे जंगलात निघून गेले. तिथेच वाटेत त्यांना एक व्यक्ती भेटली. त्या व्यक्तीच्या कपाळावर जखम होती. आपल्याला आयुर्वेदातील जाण आहे म्हणून त्यांनी त्या व्यक्तीकडे उपचार करण्याची परवानगी मागितली. त्या व्यक्तीने परवानगी दिली सुद्धा, पण पुढे सात आठ दिवस उपचार करूनही त्या व्यक्तीची ती जखम भरत नव्हती. शेवटी पृथ्वीराज यांना त्यांची शंका येऊ लागली. ही व्यक्ती काही साधारण नाही याची त्यांना खात्री पटली. म्हणून त्यांनी त्या व्यक्तीला विचारलं, तुम्ही Ashwatthama तर नाही ना? त्यावर तो साधू पुरुष फक्त मानेने होकार देऊन हसला. महाकवी चांद बरदाई याने लिहिलेल्या पृथ्वीराज रासव यामध्ये या कथेचा उल्लेख आढळतो. आता पाचवी कथा अशी की कर्नाटकातील नारायणप्पा याला महाभारत लिहायचं होतं. अनेक वेळा प्रयत्न करूनही त्याला मनासारखं ते लिहिता आलं नाही. त्याची अशी इच्छा होती की महाभारत प्रत्यक्ष पाहिलेल्या माणसाकडून आपल्याला ते कळावं, यासाठी तो देवाकडे सतत तशी प्रार्थना करत होता. अखेर एक दिवस देवाने त्याला दृष्टांत दिला आणि सांगितलं की एका ठिकाणी उत्सवानिमित्त होणाऱ्या पंक्तीला हजर राहा. जो ब्राह्मण सर्वात आधी जेवून उठेल तो तुला संपूर्ण महाभारत सांगेल. ठरल्याप्रमाणे नारायणप्पाने त्या उत्सवाला हजेरी लावली व पंक्तीसाठी थांबला आणि जो ब्राह्मण पंक्तीतून सर्वात आधी उठला त्याच्याकडे त्याने महाभारत सांगण्याची विनंती केली. ते Ashwatthama होते. पुढे त्यांनी महाभारत लिहिलं खरं, पण एका अटीमुळे, किंबहुना नारायणप्पाला घातलेली अट त्याने मोडल्यामुळे हे महाभारत गदायुद्धापर्यंतच पूर्ण लिहून झालं. आजही या महाभारताला कर्नाटकात कथामंजिरी म्हणून ओळखतात. याशिवाय टेंबे स्वामींच्या जीवनचरित्रात सुद्धा Ashwatthama टेंबे स्वामींना भेटल्याचे उल्लेख आहेत. आणखी एक गोष्ट म्हणजे अश्वत्थामाची यात्रा. सातपुड्याच्या पर्वतावर आदिवासींचा राजा पंथ ठाकरने तो राहत असलेल्या डोंगरावर त्याला राहण्याची विनंती केली. तेव्हापासून तो डोंगर अस्तंभ ऋषींचा डोंगर म्हणून ओळखला जातो. तिथे आजही दर धनत्रयोदशीला यात्रा होते. हजारो आदिवासी बांधव यात सहभागी होतात. काही ठिकाणी Ashwatthama यांना नियमितपणे पाहिलं गेल्याची नोंद आहे. Ashwatthama नर्मदा नदीच्या आसपास काही लोकांना दिसतात असं म्हणतात आणि वाट चुकलेल्या वाटसरूंना मदत सुद्धा करतात. मानल्या तर या सर्व दंतकथा आहेत, मानलं तर खरं. या सर्व घटना सत्य असल्याच्या पातळीवर पडताळून पाहायचं म्हटलं तर निश्चितच ते कठीण आहे. पण कधी कुणाकडे दही मागणाऱ्या, कधी तेल मागणाऱ्या अश्वत्थामाला आजतागायत कधीही कोणी तंत्रज्ञानाच्या व्याख्येत कैद करू शकलं नाही. म्हणूनच भारतीयांसाठी Ashwatthama हे न सुटणारं कोड आहे. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.